Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
नागपुरात आजपासून हिवाळी अधिवेशनाला सुरुवात झालेली आहे आणि मोठ्या प्रमाणात जर पाहिलं तर विधान भवनावर जे आहेत ते मोर्चे निघालेले आहे. पहिल्या दिवशी जवळपास 4 मोठे मोर्चे असणार आहेत. आपण दृश्यांमध्ये बघू शकतो, शिक्षक भरतीसाठी जे आहे ते मोर्चा या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. महाएल्गार आंदोलन जे आहे ते केलं जात आहे. युवा शैक्षणिक व सामाजिक न्याय संघटनेच्या वतीनं जे आहे ते हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. झिरो मैल परिसरामध्ये जर आपण पाहिलं तर ह्या मोर्चा सध्या या ठिकाणी पोलिसांनी अडवलेला आहे. पवित्र पोर्टल जे आहे ते सुरू करण्याची मागणी जी आहे ती केली जात आहे. 100% शिक्षक भरती झाली पाहिजे, कंत्राटी शिक्षक भरती जी आहे ती रद्द करा अशी मागणी जी आहे ते या ठिकाणी उच्च शिक्षितांकडून केली जात आहे. आपण दृश्यांमध्ये बघू शकतो, वेगवेगळे पोस्टर घेऊन जे आहे ते या ठिकाणी संपूर्ण उच्च शिक्षित जे आहेत ते रस्त्यावर उतरलेले आहेत. साक्षरतेचा एकच मंत्र, शिक्षण देणे हेच तंत्र अशा आशयाचं पोस्टर घेऊन जे आहे ते या ठिकाणी दाखल झालेले आहे. सरकार विरोधात जी आहे ती घोषणाबाजी केली जात आहे. शिक्षण विभागाविरोधात जर आपण पाहिलं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर घोषणाबाजी केली आहे. शेकडोच्या संख्येनं जर आपण पाहिलं तर उच्च शिक्षित तरुण आणि तरुणी या संपूर्ण मोर्चामध्ये जे आहे ते सहभागी झालेली आहेत. शिक्षक भरती केली पाहिजे, कंत्राटी शिक्षक भरती रद्द करा अशी मागणी देखील केली जात आहे. कॅमेरामॅन अनिकेत दहातोंडेसह मी Swapnil Umap, TV9 Marathi, Nagpur.
Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.